महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
भैरवकर. मी 18 पगड 12 बलुतेदार या ट्रस्टच्या, या फाउंडेशनच्या पुणे जिल्हा कायदेशीर अध्यक्ष म्हणून कामकाज पाहत आहे. या संस्थेचा मूळ हेतू असा आहे की कोणत्याही जातीला किंवा धर्माला स्पेसिफिक न धरता सर्व धर्मनिरपेक्ष भावनेने कोणत्याही जातीला किंवा यांना टार्गेट न करता किंवा त्यांनाच एकाच न्याय न देता सगळ्यांना आपण एकत्रित आणून समाजाच्या विकासासाठी व त्यांना कुठल्या अडचणी निर्माण होत असेल तर त्यांना मदत करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. एकत्रित येताना प्रत्येकाला कायदेशीर बाबींची गरज असते, सल्ल्याची गरज असते, तर आम्ही या संस्थेतर्फे त्यांना कायदेशीर मदतही करणार आहोत. आणि त्याच अनुषंगाने कोणत्याही समाजाचा विकास करायचा असेल तर महिलांचा सहभाग हा फार महत्त्वाचा असतो. आणि हे सगळ्या गोष्टी ओळखून आज आम्ही पुरंदर तालुक्यातल्या व पुणे जिल्ह्यातल्या महिलांना विविध पदांची नियुक्ती केलेली आहे, जेणेकरून हे संघटन वाढून ते तळागाळामध्ये जाऊन प्रत्येक महिलेचा किंवा जी जी व्यक्तीला आमच्या मदतीची गरज आहे ते ओळखून त्यांना कायदेशीर सल्ल्याने किंवा सामाजिक पद्धतीने जी मदत देता येते याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्या अनुषंगाने हा आज ज्या ज्या महिलांची आम्ही अध्यक्ष उपाध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे त्याचे त्यांना प्रथमतः मी या संधीचा उपयोग घेऊन त्यांना मी अभिनंदन करते. तसेच उपस्थित असलेल्या ज्या ॲडव्होकेट शुभांगी गाडीलकर मॅडम आहेत त्यांना पुरंदर तालुक्याचं कायदेशीर सल्लागार म्हणून पद मिळत आहे, त्यामुळे त्यांचीही साथ मला मिळणार आहे. तसेच सासवड पुरंदरच्या महिला अध्यक्ष मानसीताई झालेल्या आहेत आणि सासवडच्या शहराध्यक्ष चव्हाणताई झालेल्या आहेत, जेजुरीच्या जरांडेताई झालेल्या आहेत. या सर्व सक्षम महिला आज हिरेरीने काम करतील आणि तळागाळातल्या महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील असं मला वाटतं आणि हाच आमचा हेतू नक्कीच साध्य होईल असं मला वाटतं. त्याबद्दल माझी
आज या ठिकाणी 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट पुरंदर तालुका महिला अध्यक्षपदी आदरणीय मानसीताई पवार यांची निवड करण्यात आली. तसेच पुरंदर तालुका कायदेशीर सल्लागारपदी शुभांगीताई गाडीलकर यांची निवड करण्यात आली. तसेच या ठिकाणी सासवड शहरपदी चव्हाणताई यांची निवड करण्यात आली. आज या ठिकाणी 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टचे महिला अध्यक्ष आदरणीय सुजाताई गुरव तसेच पुणे जिल्हा महिला अध्यक्ष आदरणीय राणीताई बंडलकर यांच्या माध्यमातून हे निवड करण्यात आली. तसेच आज या ठिकाणी पुणे जिल्हा कायदेशीर सल्लागार आदरणीय अर्चनाताई भैरवकर या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. त्याचबरोबर आज या ठिकाणी 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष राजेंद्रभाऊ धोत्रे असतील, तसेच सचिव अतुलदादा पवार असतील, मंगेदादा सल्लागार मंगेदादा गायकवाड असतील, तसेच या ठिकाणी आमचे संस्थापक सदस्य दत्ताशेठ सूर्यवंशी असतील, सासवड शहर अध्यक्ष सचिन भाऊ वडणे असतील, या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब मामा जरांडे असतील. आज या ठिकाणी अतिशय आनंद होत आहे. या ठिकाणी 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल या ठिकाणी आज निवडीचे पत्र देताना या ठिकाणी आमचे सर्व ट्रस्टचे पदाधिकारी असतील. इथून पुढील काळामध्ये आपण सर्वांनी 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशनचं काम अतिशय जोमाने करायचं. 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन हे तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रत्येक वाडी वस्ती घरापर्यंत पोचली पाहिजे. आपण याकरता काम करायचं. मी आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांनी निवड झाली त्याबद्दल आपल्या सर्वांना मी हार्दिक असं अभिनंदन करतो, आपणास शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष आदरणीय सुजाताताई गुरव असतील, पुणे जिल्हा कायदेशीर सल्लागार भैरवकरताई असतील किंवा पुणे जिल्हा अध्यक्ष राणीताई भंडलकर असतील, या सर्व महिलांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या ट्रस्टचे सर्व सभासद मेंबर यांच्या सहमतीने या ठिकाणी आम्ही पुरंदर तालुक्यातील काही महिलांची निवड केलेली आहे. त्याच्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे सासवड शहराध्यक्ष महिला आणि जेजुरी शहर महिला अध्यक्ष यांची निवड या ठिकाणी आम्ही केलेली आहे. भविष्यात पुणे जिल्हा आणि पुरंदर तालुक्यामध्ये महिलांची संख्या या ट्रस्टच्या मार्फत जास्तीत जास्त संख्येने महिला सक्रिय राहतील व गोरगरीब समाज बांधवांना न्याय देतील अशा तऱ्हेने ही आमची टीम या ठिकाणी आज आदरणीय सुजाताताई गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांची घोडदौड अशीच सुरू राहणार आहे. आणि सुजाताताई असतील, भैरवकरताई असतील किंवा बंडलकरताई असतील, आमचे ट्रस्टचे सर्व सभासदांच्या मार्गदर्शनाखाली ह्या महिला या ट्रस्टचे काम यापुढेही खूप जोमाने करतील असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.